काय काका लवकर?
काय नाही गे, काल आता तुम्ही व्हिडिओ ग्राउंडवर बोललो की नाही पोरासनी, माझ्या तोंडातनं शिव्या गेल्या, काय येणार नाही शिव्या हो. एवढं आम्ही रक्ताचं पाणी करून राबतोय. स्वार्थी बुद्धी माणसाने किती ठेवायची, किती स्वार्थ ठेवायचा. आता तू सांग की राहताय तिथंच, तिथंच थुकतायचा, हा तिथंच ताट टाकतायचा, तिथंच हिरडायचा, दुसऱ्याकडे अपेक्षा का होय? तुमच्या घरात असं वागत नाही बरं. हा आपलं बाण दुसऱ्याचं कार्ट, ही बुद्धी घाण आहे ना, ही वृत्ती सोडा ना. आज तुम्हाला शिव्या दिल्याला वाटते विजय सरदार बोलतो, ज्याचं जळते त्याला कळते हो.
होय.
हा आता उद्या तुमच्या दारात येऊन संडास केला तर तुम्ही काय म्हणणार? I love you म्हणणार, व्हेरी गुड म्हणणार, व्हेरी नाईस म्हणणार. हा हसत्यास काय तुम्हाला सांग ना, काय देणार नाही एवढं. आणि कुणासाठी केले? हा तुमच्यासाठी. ही स्वार्थी बुद्धी काय नुसती हल्लीचे काय झाले, मी बघायला माणसाची वृत्ती घाण काय झाल्या. फुकटचं तेवढं पाहिजे, कष्ट करायला नको, पण दिल्याला तर टिकवा.
होय.
हा बरोबर आहे का नाही तुम्हाला सांग? आमच्या आईबांना आम्हाला चांगलं शिकवले, पण काय ते दिसत नाही. फुकट खेळताय, फुकट. दुसऱ्याकडे अपेक्षा महापालिकेकडे किती कचरा घाण टाकायची, संडास तिथं थुकायचं, तिथं जाऊन महापालिका स्वच्छता करत नाही म्हणणे योग्य आहे का मला सांग? स्वतः देवाऱ्यात दारात थुकत नाही बरं, स्वतःचं घर कसं स्वच्छ दिसते? हा मग हे मुलांना सांगा नको, हल्ली मुलांची वृत्ती घाण झाली आहे.
होय, बरोबर आहे.
तुम्हाला सांगतो, आपलं काय सांगायचं नाही दुसऱ्या. आता माणसाचं काय झालंय, मी काय करतो ते सांगायला बोंबाला, दुसऱ्याची मापं काढायचं, ह्यो असा आहे तो तसा आहे, तो ह्यो करतोय तो, अरे तू काय करतोय ते सांग ना, तुझं काय कर्तव्य आहे काय सांग ना. हा म्हणून मी म्हणा आता त्या ग्राउंडवर बरे, अगं तिथंच थुकत्यात, तिथंच खात्यात, तिथंच बाटल्या, आता पित्यात आणि बाटल्या फोडतात, अरे कोणाला लागल काय पेलं काय चाललंय? हा मग हे योग्य आहे का बोलणं, चुकीचं आहे का मला सांग?
होय. नाही.
हा म्हणून म्हणते. आणि एवढा हौस आहे की नाही स्वतः दारात करून बघा. आता स्वतः दारात डॉल्बी लावायची नाही, दुसऱ्या दारात नेऊन डॉल्ब्या, गाड्या घ्यायच्या दुसऱ्या दारात लावायच्या, मग काय त्याला I love म्हणायचं? डॉल्ब्या तुमच्या दारात लावा बघू, मग तुमच्या घरातल्या आई वडिलांना त्रास होतो. हा विजय सरदार बोलायला दिसतो.
होय.
हा मला पण कळते की माझ्या आई वडिलांनी मला पण शिकवले की, पण काही गोष्टीमध्ये आहे ना हल्ली जशा तसं उत्तर दिलं तर योग्य आहे, लक्षात ठेवण्यात काही उपयोग नाही आहे, हे असंच चालणार नाही तर. आता सांग ना. आणि आपण पहिल्यापासून प प हे केलं पाहिजे की बाबा आज आपण जर वाईट वागलो नाही तर कशाला कोण नावं ठेवते आपल्याला? हा टाकायला जाताना मोगा चढवायचं, ही जी वृत्ती चालली आहे, खायचं नाही म्हणायचं, त्यामुळे हा प्रॉब्लेम आला. आणि जगातला कोण मायकलाल शिवी देत नाही असं नाही, लक्षात ठेव.
होय.
का राग आल्यानंतर बोलणार ना माणूस, राग आल्यानंतर चिडणार ना माणूस. आणि किती वेळा सांगायचं, दहा दहा त्याच गोष्टी सांगायच्या, तेच करायचं. तिथं आपल्याला बजेट मिळत नाही, करताना किती त्रास झाला, लोक आपल्याला मदत करणार, त्यातनं हे कसं टिकलं पाहिजे? स्वार्थ. हा खेळायचं निघालं जातो, हे टाकायचं तिथं जाता, ते खेळायचं साली बिली खायचं डबं बिबं बोंबलं तिथं, अरे कोणी उचलायचं ते? प्रत्येक टायमाला दुसऱ्यावर अपेक्षा का धरायची? तुम्हीच घाण केली आणि तुम्ही स्वच्छ करा हे म्हणतोय मी. दुसऱ्याची घाण तुम्हाला काढा मी म्हणत नाही, स्वतःची घाण स्वतः काढा हे माझं मत आहे. विजय साळुंखे सरदार म्हणून मी बोललो. माझ्या म्हणण्यात येतो काय हे माझं सांगण्यात होतं, मला का हौस लागला नाही शिव्या द्यायला, आणि अधिकार हा काय म्हणून बोलतोय मी, माझ्या म्हणण्यात येतो का?
होय.
हा आता दुसऱ्या दारात संडास पडल्या तर मी काय चालशी, माझ्या दारात दिल्या मी शिव्या देणार ना.
होय.
हा हे माझं मत आहे.